सार्वमंथन न्यूज महाराष्ट्र पदांचा वापर ते सर्वसामान्यांना त्रास देण्यासाठी करतात आमदार लंके अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार आमदार निलेश लंखे यांनी काल बुधवारी राहुरी येथील मुस्लिम बांधवांची भेट घेऊन रमजान ईदच्या आमदार निलेश लंखे यांनी विखे पाटलांवर अप्रत्यक्ष टोला लगावत माध्यमांना माहिती दिली सर्व मुस्लिम बांधवांनी मुस्लिम समाजामध्ये ज्या सणाला अतिशय चांगले महत्व देतो आपण तो म्हणजे रमजानचा आणि त्या रमजानच्या सणामध्ये आपण आपल्या मुस्लिम बांधवांना भेटलं पाहिजे त्यांना सदिच्छा शुभेच्छा दिल्या पाहिजे आणि आमचे सर्व हिंदू मुस्लिमचं जे ऐके आपण ते जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे त्यामुळे आम्ही सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी मी असू किंवा आमचे या नगर राऊरी मतदारसंघाचे आणि राज्याचे राज्यमंत्री म्हणून अतिशय चांगलं काम पाहिलं असे दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत तुम्हाला सगळं आगे क्या क्या होत आहे सगळं माहिती लोकांना विचारा ते काय म्हणते पण आज जनशक्तीच्या काय सगळ्या जर गोष्टी पैसे होत असल्याना तर या देशामध्ये अंबानी दे, बंदू सुद्धा देशात चांगल्या पद्धतीचं पद मिळवलं असत त्यांनी आता गरला सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री संरक्षण मंत्री झाले असते पैसे विषय काय नाही जनता झुक झुकली नाही एकदा जनतेने जर एखादी निवडणूक हातात घेतली ना तुमचे जुक, पैसे विषय काय नाही काय वापर होत नाही त्याचा या आपल्या ही निवडणुकीना जनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणुकांना सत्ता कशासाठी याच भान राहत नाही सत्ता कशासाठी असते माहिती का आता मला एका मतदारसंघामध्ये मी आमदार झाले दादा या मतदारसंघामध्ये आमदार आहे त्यांना नंतर मंत्रिपद मिळाले त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कालखंडामध्ये कित्येक शेतकऱ्यांना सुखी केलं काय केलं त्यांच्याकडे ऊर्जा खातं होत ऊर्जा खातं म्हणजे सगळ्यात किचकट खात होत त्या माध्यमातून प्रत्येक मा बांधव डिपी दिली हो तुम्ही सत्तेचा फायदा काय केला त्यांनी सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांसाठी केला नगरविकासचं खातं होतं वेगवेगळ्या शहरामध्ये निधी दिला दे म्हणजे त्यांना सत्ता मिळाली सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांसाठी झाला शेतकऱ्यांसाठी झाला बऱ्याच लोकांना असं वाटतं की सत्ता ही लोकांना त्रास देण्यासाठी काय ते त्रास देऊन एक ना एक दिवस तुम्हाला ना तुम्ही आज प्राइस पवार गटात आहात आणि लोकसभेसाठी तुम्ही शरद पवार गटातून उमेदवारी दाखल करणार अशी चर्चा चालू आहे त्याबद्दल काय सांग चर्चा होत असते ना सगळं दिसत ना काय चर्चा चर्चा का होता डायरेक्ट लाईव्ह दिसत चार चार आता घोडा मैदान सुरू झाले ना आपली जनसंवाद यात्रा सुरू झाली एक तारखेपासून मतदारसंघातले प्रत्येक गावागावात जायचं लोकांच्या अडचणी जाणून घ्यायची लोकांच्या समस्या जाणून घ्यायची लोकांचे दुःख जाणून घ्यायची हे तर केलं पाहिजे राजकीय लोकांनी नाही तर लोक याला त्रास दे त्याची बदली कर याला निलंबित कर त्याला त्रास दे त्याच शेल कर आणि अधिकारांचा वापर करून तर याला तडीपार कर त्याला याच्यासाठी वापर केला लोकांनी आम्ही बघा आम्ही दोघं पण आहेत आमच्या सत्तेच एक उदाहरण द्यायचं आम्ही कोणाला त्रास दादा असू किंवा मी असू कुणी असू आमच्या विचाराचे लोक आम्ही कोणाला एखाद्या डिपार्टमेंटला फोन केला आमच्या आमचा विरोधक येईन त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि तो आमचा विरोधक येईल मग त्याचं क्रेशर बंद करा आम्ही असं केलं नाही म्हणून लोक आमच्या बरोबर आहेत जनतेतून तुमची लोकप्रियता वाढत आम्हाला दिसून आली <laughs> आणि जे सत्ताधारी आहेत त्यांचं मायनस होत आहे हे आमच्या निदर्शन नाही आता हे गोष्टी मी अजून अभ्यास नाही केला चौकशी करतोय लोकांना विचारतो मायनस कोण आहे प्लस कोण आहे बघू ना विचारावं लागेल मला तुमचे तुमच्या समोर सांगणार नाही लोक मला